दोन खुनाच्या आरोपाखाली जेलमध्ये असलेला एक आरोपी दवाखान्याच्या निमित्तानं, औषध उपचाराच्या निमित्तानं बाहेर येतो काय, आणि बाहेर आल्यानंतर एका ठराविक वृत्तसंस्थेला, एका ठराविक चॅनलला आपली बाईट देतो काय, किंवा आपल्या प्रतिक्रिया देतो काय, किंवा आपली मुलाखत देतो काय. आणि या मुलाखतीमध्ये राज्याचे माजी गृहमंत्री anildeshmukh यांच्या पीएच्या मार्फत मी त्यांना, ते मला पैसे मागत होते किंवा मी त्यांना पैसे देत होतो किंवा पैशाचा व्यवहार ते पीएच्या माध्यमातून करत होते, अशा प्रकारचा आरोप त्यांनी केला. एवढ्यावरच ते थांबलेले आहेत. तर मी या संदर्भातलं एक पत्र राज्याच्या गृहमंत्र्याला लिहिलेलं आहे असंही त्यांनी म्हटलं. आता राज्याचे गृहमंत्री devendrafadnavis आहेत, सचिन वाझे आरोप करतायत, त्याचा खुलासा anildeshmukhांनी केला. या संपूर्ण प्रकरणाचं गौडबंगाल नेमकं काय आहे किंवा हे प्रकरण पुन्हा बाहेर आणलं कोणी, या विषयावर आज आपण बोलणार आहोत. नमस्कार, मी राजू पाटील आणि आपण पाहताय the Ringan live. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये devendrafadnavis नावाचे एक अत्यंत बुद्धिमान राज्यकर्ते आहेत, ते विधिज्ञ आहेत, ते प्रचंड मोठे अभ्यासक आहेत, परंतु ते महाराष्ट्रामध्ये आता जे जे म्हणून पत्ते टाकतायत तो प्रत्येक पत्ता उलटा पडतोय. म्हणजे जुन्या काळात म्हटलं जातं बघा, पालत्या पायाचा, अशी अवस्था devendrafadnaviसांची स्वतःची झालेली आहे. त्याचं कारण असं आहे मित्रांनो की जेव्हा anildeshmukh हे एका प्रेस कॉन्फरन्समध्ये जाहीरपणानं असा आरोप करतात की माझ्याकडं चौघांच्या ॲफिडेविटवर, खोट्या ॲफिडेविटवर सह्या करा किंवा यांची नावं घ्या तर तुमची ईडीची कारवाई टळू शकेल, असं फडणवीसांनी आपल्या एका दूतामार्फत म्हटलं होतं. असं विधान जेव्हा anildeshmukhांनी केलं तेव्हा त्याच्या दोन चार दिवसाच्या नंतर सचिन वाझे हॉस्पिटलच्या निमित्ताने बाहेर येतात आणि पुन्हा अनिल देशमुखावर आरोप करतात. मित्रांनो, या संपूर्ण घटनेच्या पाठीमागं नेमकं कोण आहे, कोण हे सगळं करतंय? न्याय जेलमध्ये असलेले आरोपी सुद्धा आता स्टेटमेंट देत आहेत प्रेसला किंवा मुलाखती देत आहेत प्रेसला. हे कोण मॅनेज करताय का? ह्यांना संधी कशी दिली? पोलिसांनीही त्यांना परवानगी कशी दिली? हे सगळे प्रश्न उपस्थित आहेत. परंतु या प्रश्नाचं एकच उत्तर समोर येतं आणि ते उत्तर म्हणजे राज्याचे गृहमंत्री हे devendrafadnavis आहेत. आता devendrafadnavis ज्या विभागाचे गृहमंत्री आहेत त्या विभागाचे पोलीस अधिकारी वाझेला कसं रोखतील? ते पत्रकारांना, बाकीच्या पत्रकारांना त्यांनी रोखलं, पण एका ठराविक वृत्तसंस्थेला मात्र त्यांनी परवानगी दिली. या पाठीमागचं गौड बंगाल काय आहे आणि सचिन वाझेंच्या विधानावर विश्वास ठेवायचा किती? मुळात ते दोन खुनाच्या आरोपाखाली त्यांच्यावर एफ आय आर दाखल आहे आणि ते जेलमध्ये सध्या शिक्षा भोगतायत. मित्रांनो, या प्रकरणामध्ये तुम्हाला सहजपणानं वरकरणी समजून जाईल की सचिन वाझेचा बोलाविता धनी कोणीतरी आहे आणि कोणीतरी चावी दिल्यानंतर तो हे बोललेला आहे, हे सामान्य लोकांना कळतं. परंतु आपण जेव्हा मूळ ह्या विषयात जातो की अनिल देशमुखांनी शंभर कोटी रुपये महिन्याला मिळवण्याचा दबाव संबंधित यंत्रणेवर टाकला होता काय? परमवीर सिंगाच्या प्रकरणाचं पुढे काय झालं? न्यायमूर्ती चांदीवाल अहवाल जो नेमलेला होता, आयोग नेमलेला होता, या आयोगाचा अहवाल राज्य शासनाकडे आला का नाही आला? अत्यंत महत्वाचा हा मुद्दा आहे. कोणी काय आरोप करावेत याला आता फारसं काही किंमत उरलेली नाही. आणि आजचं राजकारण महाराष्ट्राचं देवेंद्र फडणवीसांच्या कृपेनं इतकं खालच्या पातळीला येऊन टेकलेलं आहे की उठसूट कोणीही उठतो, कोणावर काहीही आरोप करतो, इथपर्यंत महाराष्ट्राच्या राजकारणाची पातळी आता घसरलेली आहे. आता ही पातळी दुरुस्त करण्याची जबाबदारी महाराष्ट्राच्या जनतेवर आहे, बाकी कोणी आता ही पातळी दुरुस्त करू शकत नाही अशी परिस्थिती आहे. पुन्हा मुद्द्याकडे जाऊया की राज्य शासनानं जेव्हा न्यायमूर्ती चांदीवाल आयोग या विषयामध्ये नेमला, या न्यायमूर्ती चांदीवालांनी या प्रकरणाची संपूर्णपणे चौकशी केली, सगळ्यांच्या जबानी घेतल्या, सगळ्यांच्या झडत्या घेतल्या किंवा जवळपास अकरा महिने सातत्याने न्यायमूर्ती चांदीवालांनी या प्रकरणामध्ये लक्ष घालून या प्रकरणात काय खरं आहे आणि काय खोटं आहे या संदर्भातली सगळी माहिती गोळा केली आणि सोळाशे पानाचा एक अहवाल राज्य शासनाकडे सुपूर्त केला. ती तारीख जरी आली नसली तरी वर्तमानपत्रात मागे बातम्या आल्या होत्या, आपण सगळ्यांनी पाहिल्या असतील की न्यायमूर्ती चांदीवालाने आपला अहवाल जो आहे तो राज्य शासनाकडे दिलेला आहे. मग आता न्यायमूर्ती चांदीवालांची जबाबदारी संपली, आता जबाबदारी आहे राज्य शासनाची. राज्य शासनानं हा जो अहवाल आहे न्यायमूर्ती चांदीवाल आयोगाचा, या अहवालावर काय कारवाई केली हा सगळ्यात महत्वाचा आणि कळीचा मुद्दा आहे की राज्यामध्ये सध्या devendrafadnavis पुरस्कृत महायुतीचं सरकार आहे आणि या सरकारने या सरकारकडे अशा पद्धतीचा अहवाल सादर झालेला आहे. सरकारची नैतिक जबाबदारी ही बनते की न्यायमूर्ती चांदीवालांनी आपला आपल्या अहवालामध्ये काय म्हटलेलं आहे.
anildeshmukh हे दोषी आहेत असं जर म्हटलं असेल न्यायमूर्ती महोदयांनी, तर तातडीने anildeshmukh यांच्यावर कायदेशीर कारवाईच्या प्रक्रियेला सुरुवात का झाली नाही, किंवा devendrafadnavis हा अहवाल सार्वजनिक का करीत नाहीत, किंवा महायुतीचं सरकार चांदीवालांचा जो अहवाल आहे त्या अहवाल सार्वजनिक का करत नाही, लोकांच्या समोर का ठेवत नाही, हा सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे. anildeshmukh दोषी असतील तर त्यांना शिक्षा झाली पाहिजे, ते त्यांचं काय समर्थन करण्याचं कारण नाही. पण anildeshmukh जर निर्दोष असतील तर तेही महाराष्ट्राला कळलं पाहिजे. कारण एखाद्या राज्याच्या गृहमंत्र्यावर आपण जेव्हा अशा पद्धतीचे आरोप करतो, त्यांच्यावर कारवाई, ईडीच्या कारवाई होतात आणि त्यांना अटक होते, राज्याचा गृहमंत्री, आणि देशभरामध्ये नव्हे तर जगभरामध्ये या बातम्या जातात की एका राज्याच्या गृहमंत्र्याला जेलमध्ये बंद केलेलं आहे. ही घटना राज्याच्या गृहमंत्री या पदासाठी अत्यंत महत्त्वाची आहे. anildeshmukh दोषी होते का, आहेत का, किंवा त्यांच्यावर जो न्यायमूर्ती चांदीवालांनी त्याचा जो निर्णय आलाय, निकाल आलाय त्या अहवालामध्ये, तो नेमका काय आहे हे महाराष्ट्राला का सांगितलं जात नाही, हा अत्यंत महत्त्वाचा मुद्दा आहे. आजच अगदी anildeshmukhांनी एक पत्रकार परिषद घेऊन अशा पद्धतीची मागणी सुद्धा केली की मी स्वतः मागणी करतोय राज्य शासनाकडं की मला ज्या संदर्भात चांदीवालांचा जो काही आयोग अहवाल तुमच्याकडे आलेला आहे हा सार्वजनिक करा, आणि मी गुन्हेगार असेल तर मला शिक्षा द्या, आणि मी गुन्हेगार नसेल तर महाराष्ट्राला आपण सांगा की मी गुन्हेगार नाही. काय चुकलं anildeshmukhांचं? किंवा आपण जेव्हा या प्रक्रियेकडे नैसर्गिक न्यायाच्या नजरेतून पाहतो तेव्हा राज्य शासनानं काय करायला हवं? राज्य शासनानं हा अहवाल एकतर विधानसभेच्या पटलावर ठेवायला हवा किंवा सार्वजनिक करायला हवा, हा अहवाल स्वीकारल्याचं जाहीर करायला हवं, आणि त्या अहवालात जे काही निष्कर्ष काढण्यात आलेले आहेत त्या निष्कर्षावर कारवाई करावी. हे दिलं सोडून devendrafadnaviसांनी हे दिलं सोडून आणि याला उचक त्याला उचक, त्याच्याकडून अनिल देशमुखांच्यावर काहीतरी नवीनच आरोप करायला लाव किंवा पीएच्या माध्यमातून पैसे घेतले असं म्हणायला लाव, अशा खोट्या नाशट्या गोष्टी सध्या राज्यामध्ये सुरू आहेत. आणि devendrafadnavis आता सध्या ज्या मतदारसंघामध्ये किंवा ज्या जिल्ह्यामध्ये जात आहेत तिथे काही ना काही तरी आपल्या शब्दांचा घोळ घालून लोकांमध्ये संभ्रम निर्माण करण्याचं काम ते सातत्याने करत आहेत. त्यामुळे महाराष्ट्रातली संपूर्ण जनता आज संभ्रमात असली तरी महाराष्ट्रामध्ये काहीतरी चुकीचं चाललंय, कुणीतरी चुकीचं करतोय आणि ह्या चुकीच्या प्रक्रियेच्या पाठीमागं या राज्याचे गृहमंत्री आहेत का, अशा प्रकारचा प्रश्न आता महाराष्ट्रातल्या जनतेला पडलेला आहे. sachinvaze किती खरे किती खोटे, याचा निर्णय आपण नाही करू शकणार, आपला ते अधिकारी नाही आणि तसा आपल्याला त्या प्रकरणाचा संबंधही नाही. सचिन वाझे महत्वाचंच नाही, महत्वाचा आहे तो चांदीवाल आयोगाचा रिपोर्ट. या रिपोर्टमध्ये काय म्हटलंय हे महाराष्ट्राला कळलं पाहिजे, कारण महाराष्ट्राचा हा अधिकार आहे, महाराष्ट्रातल्या प्रत्येक नागरिकांचा हा अधिकार आहे की चांदीवाल आयोगाचा रिपोर्ट जाहीर करा, जो काही असेल तो जाहीर करा. anildeshmukh दोषी असतील तर त्यांच्यावर कारवाई करा, दोषी नसेल तर महाराष्ट्राला सांगा की आम्ही हे बोगस प्रकरण एक एक रचलं होतं अनिल देशमुखांच्यावर, त्यांना बदनाम करण्यासाठी आणि त्यांचं सरकार पाडण्यासाठी. हे महाराष्ट्राला हे एकदा कळू द्या. तुम्ही उद्धव ठाकरेंवर खोटा गुन्हा दाखल करण्याच्या हेतून अनिल देशमुखावर दबाव आणताय, आदित्य ठाकरेवर बलात्काराचा आरोप करताय, अनिल परबावर रिसॉर्ट प्रकरणी खोटी आरोप त्यांच्यावर करताय, किंवा अजित पवार आज जे तुमच्या मांडीला मांडी लावून बसलेत यांच्याही नरड्याचा घोट घेण्याचं तुम्ही ठरवलेलं होतं. गुटखा प्रकरण त्यांच्या पाठीमागे लावलेलं होतं आणि गुटखा प्रकरणामध्ये अजित पवार पैसे गोळा करतात किंवा त्यांचे चिरंजीव पार्थ पवार पैसे गोळा करतात, अशा प्रकारचा तुम्ही दबाव आणा किंवा तशा पद्धतीने स्टेटमेंट द्या, प्रतिज्ञापत्र द्या, अशी मागणी devendrafadnaviसांनी आपल्या एका खास व्यक्तीच्या माध्यमातून अनिल देशमुखांच्याकडे केली होती. आणि अनिल देशमुखांनी सत्सद्विवेक बुद्धीला स्मरून जेल जाणं स्वीकारलं, कारागृहामध्ये राहणं पसंत केलं, परंतु महाराष्ट्राच्या वैभवाला, महाराष्ट्राच्या राजकीय संस्कृतीला, महाराष्ट्रात शिवशाहू फुले आंबेडकरांच्या पुरोगामी विचारधारेला धक्का देणारं काम त्यांच्याकडून झालं नाही. ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. आणि अशा एका चांगल्या नेत्याला एका चिल्लर चाल्लर माणसाकडून अशा पद्धतीचे आरोप करून पुन्हा बदनाम करण्याचा प्रयत्न राज्य शासन आणि राज्य शासनातले मंत्री करत असतील, जबाबदार मंत्री करत असतील, तर ही गोष्ट महाराष्ट्र सहन करणार नाही. महाराष्ट्राला काय हवंय? महाराष्ट्राला चांदीवाल आयोगाचा रिपोर्ट हवाय, जो की आता राज्य शासनाकडे आहे. राज्य शासनानं तो तातडीनं जाहीर करावा, विधानसभा निवडणुकीच्या आत जाहीर करावा. कळूया ना महाराष्ट्राला अनिल देशमुखांनी काय फ्रॉड केलाय, कोणाला पैसे मागितले होते, कोणाकडून मागितले होते, किती कोटी मागितले होते, कोणी त्यांना दिले होते, का तुम्ही झाकून ठेवताय? परंतु भारतीय जनता पार्टीचे लोक ना फक्त आरोप करतात, गाडीभर पुरावे आहेत. अजित पवारांच्या विरोधामध्ये पंच्याहत्तर हजार कोटीचा भ्रष्टाचार केलाय अजित पवार आणि त्यांच्या पार्टीनं, आणि त्याच अजित पवारांना आता सोबत घेऊन त्यांच्यासोबत सत्तेचे गुलगुले खात आहे. हे आता देशातल्या राज्यातल्या जनतेला कळलंय. त्यामुळे भारतीय जनता पार्टीच्या सामान्यातल्या सामान्य कार्यकर्त्यापासून ते देशाच्या पंतप्रधान पदापर्यंत असलेल्या कोणत्याही व्यक्तीच्या कुठल्याही विधानावर या देशातली जनता विश्वास ठेवत नाही.
कारण हा सगळा खोट्याचा बाजार याकडचं त्याकडेला तुम्ही मांडलेला आहे. आणि हे जर खोटं तुम्ही वागत नसाल तर चांदीवाल, न्यायमूर्ती चांदीवालांचा अहवाल जो रिपोर्ट आहे तो रिपोर्ट तातडीनं पटलावर आला पाहिजे किंवा राज्याच्या समोर आला पाहिजे. आणि ही जबाबदारी या राज्याच्या मुख्यमंत्र्यांची, उपमुख्यमंत्र्यांची, सरकार चालवणाऱ्या लोकांची आहे. बाकी गोष्टी करून विनाकारण वातावरण गढूळ का करताय? लोकांचं लक्ष नव्या प्रश्नाकडे का घालताय? राज्यात आणखीन खूप मोठे प्रश्न आहेत. राज्यामध्ये महागाईचा प्रश्न आहे, बेरोजगारीचा प्रश्न आहे, शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत, सोयाबीनला दर मिळत नाहीये, याचं काय? तुमचं सगळं चालू आहे, परंतु शेतकऱ्याच्या सोयाबीनच्या आता सोयाबीनची राशी होतील. ईश्वर कृपेने जरा बऱ्यापैकी पाऊस पडल्यामुळे राज्यात सोयाबीनचं चांगलं पीक आलंय. या पिकाला जर पैसे नाही मिळाले तर राज्यातला शेतकरी पुन्हा कोलमडून पडणार आहे. आज शेतकरी चिंतेत आहे. आज सोयाबीन साडेचार हजाराच्या पुढे नाहीये, त्याच्या उत्पादनाचा खर्च हाच पाच हजारापर्यंत पोहोचतोय अशी परिस्थिती आहे. आणि त्याला जर उद्या दर मिळणार नसेल तर तुमच्या बा-, बाकीच्या या सगळ्या गोष्टीला काही किंमत उरणार नाही. त्यामुळं महत्वाच्या विषयाकडे या देवेंद्रजी, महत्वाच्या विषयाकडे, चांदीवाल आयोगाकडे या. जेही काही असेल दूध का दूध आणि पाणी का पाणी करा. लोकांना सांगा की anildeshmukh दोषी आहेत, ते दोषी आढळले तर कागद दाखवा, दोषी नसतील तर तसं जाहीर करा. आणि या राज्याच्या जनतेची फसवणूक करण्याची जी तुमची दररोजची प्रक्रिया सुरू आहे ही प्रक्रिया मात्र तुम्ही बंद करा. सचिन वाझेनी अनिल देशमुखावर केलेले आरोप खरे का खोटे थोडं सुद्धा महत्वाचं नाही. कोण सचिन वाझे, कसले आरोप, त्यापेक्षा जो आयोग नेमलाय, जे हायकोर्टाचे न्यायमूर्ती आहेत चांदीवाल, त्यांनी या प्रकरणाचा तपास केलाय, त्यांनी हे प्रकरण चालवलंय अकरा महिने आणि एक राज्य शासनाला सोळाशे पानाचा अहवाल दिलाय. या अहवालामध्ये anildeshmukh दोषी आहेत का? असतील तर ते महाराष्ट्राला सांगा, नसतील तर गुमान नाहीत म्हणून सांगा. बाकी असले हे चुरमुरे छाप धंदे करायचे मात्र तुम्ही बंद करा. आज इतकंच. अशाच महत्त्वाच्या प्रश्नांवर रोखठोक भाष्य ऐकण्यासाठी पाहत रहा Ringan live, आवाज महाराष्ट्राचा.